घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवा या वस्तू, महालक्ष्मी स्वतः धावत येईल. आपण घराच्या तुलनेत घराचे प्रवेशद्वार सुसज्ज व सुंदर कसे दिसेल याची जास्त काळजी घेतो, कारण असे म्हणतात की अंगणावरून घराची परीक्षा होते. म्हणजेच बाहेरचा परिसर, अंगण व प्रवेशद्वार व्यवस्थित, नीटनेटके व सुंदर असेल तर घरही त्याप्रमाणेच व्यवस्थित असल्याचे लक्षात येते. आपण घराचे मुख्य प्रवेशद्वार नेहमी प्रसन्न ठेवतो, कारण इथूनच आपल्या घरात सुख, संपन्नता व आनंदाचे आगमन होते. या व्हिडिओत आज आपण पाहणार आहोत की घराचे मुख्य प्रवेशद्वार शुभ व उत्तम बनवण्यासाठी काय केले पाहिजे. तसेच लक्ष्मी कायमची स्थिर करण्यासाठी काही सोप्या सोप्या गोष्टी देखील पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी उठल्याबरोबर लगेचच मुख्य प्रवेशद्वार आधी उघडावे. त्याबरोबर जेव्हा आपण भगवंताचे पूजन किंवा प्रार्थना करतो त्यावेळीही मुख्य प्रवेशद्वार उघडेच असावे. सर्वात आधी मुख्य प्रवेशद्वार उघडल्यावर लगेचच उंबरठ्यावर एक तांब्या पाणी शिंपडावे. यामुळे रात्रभर जी दूषित ऊर्जा उंबरठ्यावर जमलेली असते ती घरात प्रवेश करू शकत नाही. यासाठी तुम्ही रात्रीच घराच्या ईशान्य कोपऱ्यात तांब्याच्या तांब्यात पाणी भरून ठेवा. या पाण्यात तुम्ही हळद, गुलाबजल, पाणी व अत्तरही टाकू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस वरती महालक्ष्मी मातेचा फोटो जरूर लावावा व घराबाहेर पडताना देवीचे दर्शन घेऊनच मगच घराबाहेर पडावे. घराचे डोरबेल घराच्या डाव्या बाजूस असावी, म्हणजेच तुम्ही ती उजव्या हाताने वाजवू शकता. दाराच्या दोन्ही बाजूंना हळद, कुंकू, चंदन किंवा केशराने ओम आणि स्वस्तिकचे चिन्ह जरूर बनवावे. आजकाल असे प्लास्टिकचे स्टिकर्स मिळतात, पण त्यातून कोणत्याही प्रकारची पॉझिटिव्ह ऊर्जा घरात मिळत नाही. घराच्या मुख्य दारासमोर अंगणात आपल्या वेळेनुसार व शक्तीनुसार रांगोळी जरूर काढावी, कारण यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते व नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. विशेषतः जर देवी लक्ष्मीची पावले आपण रांगोळीत काढत असलो तर ती पावले घराकडे प्रवेश करीत असलेली असावीत. ही पावले अष्टदल कमळाच्या आत असली तर खूपच चांगले असते. यासाठी रांगोळीचे स्टिकर्स ही मिळतात, पण ते फक्त घराची शोभा वाढवतात, म्हणून याचा वापर टाळावा. याप्रमाणे प्लॅस्टिकचे तोरणही लावू नये. कोणत्याही मंगल कार्याच्या वेळी किंवा सण उत्सवांमध्ये दाराला तोरण लावले जाते. यासाठी वेगवेगळ्या प्रकारची तोरणे वापरली जातात, पण आंब्याच्या पानांचे तोरण जास्त शुभ मानले जाते. आंब्याच्या पानांच्या तोरणामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. आंब्याची पाने न मिळाल्यास तुम्ही अशोकाची पाने किंवा पिंपळाची पाने तुम्ही तोरण करण्यासाठी वापरू शकता. हे तोरण तुम्ही कधीही लावू शकता. मंगळवारी तोरण लावले सर्वात चांगले असते. आंब्याच्या तोरणात सुखाला आकर्षित करण्याची क्षमता असते. आंब्याच्या पानांमुळे चिंता व काळजीही दूर होते. म्हणूनच आंब्याच्या पानाचे तोरण जास्त शुभ समजले जाते. घराच्या मुख्य दाराच्या दोन्ही बाजूंना एक एक तुळशीचे रोप जरूर लावावे. तुळशीमध्ये वातावरणातील नकारात्मकता ओढून घेण्याची शक्ती असते. यामुळे घरातील वास्तुदोषही दूर होतो. घराला दृष्ट लागू नये, वाईट नजरेपासून घराची सुटका व्हावी म्हणून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नजर गणेश किंवा पंचमुखी हनुमानाचा फोटो जरूर लावावा. तुरटीचा तुकडा लाल रंगाच्या कपडात बांधून मुख्य प्रवेशद्वारावर टांगावा. तसेच लिंबू व मिरचीही बांधाव्यात. मुख्य प्रवेशद्वारावर तांब्याचा सूर्यही लावावा. रात्री मुख्य प्रवेशद्वाराच्या झाडूखाली टाकून ठेवावा. यामुळे घरात निगेटिव्ह एनर्जी विशेष प्रवेश करू शकत नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर घोड्याची नाळ लावलेली आपण पाहतो, परंतु जी नाळ घोड्याच्या पायात टाकून ती घासली गेली आहे अशीच घोड्याची नाळ दारावर लावावी. एकदम नवीन व न वापरलेली घोड्याची नाळ दारावर लावल्यास त्याचा काहीही फायदा होत नाही. शुक्रवारी काळ्या घोड्यातल्या पायातली नाळ विकत आणावी व रात्रभर मोहरीच्या तेलात ती नाळ भिजत ठेवावी व शनिवारी सकाळी ती नाळ दारावर लावावी. त्याचा यू शेप आकाशाकडे असावा अशा पद्धतीने लावावी. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना दोन दिवे लावावेत किंवा दारासमोर बल्ब लावावा. असा प्रयत्न करा की मुख्य प्रवेशद्वार नेहमी प्रकाशमय असावे, त्यावर कधीही अंधार पडू नये. आजकाल घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर कारंजे लावले जातात. तसेच तर पारंपरिक पद्धत म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावर कलश स्थापन केला जात असे. कलशाची स्थापना मुख्य दोन ठिकाणी केली जाते, एक देवघरात आणि दुसरा म्हणजे मुख्य प्रवेशद्वारात. मुख्य प्रवेशद्वारात कलश पाण्याने भरून ठेवला जातो. त्यात आपण काही फुले व पाकळ्याही टाकून ठेवतो. मुख्य प्रवेशद्वारात जर कलश भरून ठेवला तर तो कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करून देत नाही. घराच्या अगदी समोरच तळे, गटार, विहीर, चौफुले, चार रस्ते, जिना किंवा दुसऱ्यांच्या घराचा कोपरा असू नये. त्याचबरोबर मोठे झाड किंवा खांबही अशुभ असते. दारासमोर गाय, बकरी किंवा दुसरा कोणताही प्राणी बांधलेला असू नये.
एखाद्या मोठ्या झाडाची सावली सकाळी 9 वाजेपर्यंत ते दुपारी 3 वाजेपर्यंत घरावर पडत असेल तर ते अशुभ असते. मंदिराची किंवा मंदिराच्या झेंड्याची सावली ही घरावर पडणे अशुभ असते. घराचे मुख्य प्रवेशद्वार इतरांच्या तुलनेत मोठे व प्रशस्त असावे. त्याची उंची त्याच्या लांबीच्या दुप्पट असावी असे वास्तुशास्त्र सांगते. दार शक्यतो आतल्या बाजूनेच उघडणारे असावे. दार बाहेरच्या बाजूने उघडणारे असेल तर प्रत्येक कार्यात बाधा निर्माण होते. दार उघडताना व बंद करताना करकर असा आवाज येत असेल तर हे आपल्या दारिद्र्यतेचे कारण बनू शकते. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूस आणखीन एक दुसरे दार लावल्यास ते अधिक शुभ फलदायक असते. यासाठी जाळीचे दुसरे दार बसवून घ्यावे. जर हे शक्य नसेल तर मुख्य दाराजवळ एक खिडकी आवश्यक ठेवावी. पूर्वीच्या काळी घराचे दारी रंगबिरंगी रंगाने रंगवलेली असायची. यामुळे घर आकर्षित दिसायचे व पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये खेचत असायची. वास्तुशास्त्रानुसार दिशेप्रमाणे मुख्य दरवाजांना रंग द्यावा. जर काही कारणाने तुम्ही हा रंग मुख्य प्रवेशद्वाराला देऊ शकत नसाल तर त्या रंगाचे चित्र किंवा पेंटिंगही तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावू शकता. घराचे मुख्य प्रवेशद्वार उत्तर दिशेला असेल तर दाराचा रंग निळा किंवा आकाशी निळा असावा. मुख्य प्रवेशद्वार जर पूर्व दिशेला असेल तर त्याचा रंग पिवळा किंवा ऑरेंज असावा. मुख्य प्रवेशद्वार जर दक्षिणेकडे असेल तर त्याचा जांभळा रंग असावा आणि जर घराचे मुख्य प्रवेशद्वार पश्चिमेकडे असेल तर त्याचा पांढरा रंग किंवा पिवळा रंग द्यावा. वास्तुशास्त्रानुसार उत्तरेकडील मुख्य प्रवेशद्वार नेहमी लाभदायक असते. पश्चिम दिशेला मुख्य प्रवेशद्वार असल्याने वास्तुदोष उत्पन्न होत असेल तर रविवारी सूर्य उगवण्याच्या आधी म्हणजे सूर्योदयापूर्वी एक नारळ व काही सुट्टे पैसे मुख्य प्रवेशद्वारासमोर खड्डा करून त्यात बुजवावे किंवा एक लाल कपड्यात बांधून टांगून ठेवावे. सूर्यमंत्राने हवन करून आहुती द्यावी. यामुळे दार दोष दूर होतो. दक्षिण दिशेला घराचे मुख्य प्रवेशद्वार शुभ असते. यामुळे घरात नेहमी संकटे व अडचणी येत राहतात. म्हणून बुधवारी किंवा गुरुवारी एक लिंबू किंवा 7 कवड्या दोऱ्याला बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधावे. आता पाहूयात लक्ष्मी कायमची स्थिर व्हावी यासाठी काही छोटे छोटे गोष्टी म्हणजेच उपाय. आपण खूप श्रीमंत व्हावे, खूप धनवान व्हावे, इतर लोकांमध्ये आपला मान सन्मान वाढावा, आपले नाव व्हावे असे सर्वांनाच वाटत असते. तसेच काहींच्या बाबतीतही होते ही, परंतु काही व्यक्तींनी कितीही कष्ट केले तरी, मेहनत केली तरीही त्यांना फळ मिळत नाही.
पैसा भरपूर आला तरी तो टिकत नाही. पैसा ज्या प्रकारे येतो तो त्या प्रकारेच निघून जातो. जो पैसा बचत करत नाही, पैसा घरात आला की लगेच आजारपणे, एखादे नुकसान हे ठरलेलेच असते व लगेचच तो पैसा निघून जातो. तर व्यक्तींच्या कष्टांचे म्हणावे तसे फळच मिळत नाही. खूप कष्ट केले तरीही पैशांची आवक जेमतेमच असते. काहीही केले तरी परिस्थिती बदलत नाही. अशा वेळी माणूस नाराज होतो. काय करावे हे आपल्याला सुचत नाही. मग आपण बुवा बाबांकडे जाऊ लागतो व त्यात गुरफटतो. परंतु काही लोक भगवंताकडे वळतात, भगवंताची पूजा आराधना करतात, मग भगवंत त्यातून मार्गही दाखवतात. परंतु नुसते भगवंतांचे पूजन करून काहीही होत नाही. यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. म्हणजेच आपली पूजा पूर्ण होईपर्यंत, आपल्या कष्टाचे आपल्याला योग्य फळ मिळेपर्यंत ते उपाय करायचे आहेत. तर आता आपण पाहूयात ते उपाय कोणकोणते आहेत. दर गुरुवारी तुळशीला थोडे कच्चे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. 2. ज्ञानेश्वरी तर स्तोत्रांची मंत्रांची महाराणी. रात्री जर झोप येत नसेल तर रोज रात्री झोपायच्या आधी 12 अध्यायाच्या पहिल्या 16 ओव्या वाचाव्यात. यामुळे लगेचच झोप लागते. 3. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन 1 किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसा 11 वेळा पाठ करावेत. यामुळे अनावश्यक खर्चाला पायबंद बसतो. 4. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैसे अभावी अडकलेली कामे मार्गी लागतात. 5. दर पौर्णिमेला रात्री 12 नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ पिंपळाच्या वृक्षावर असते आणि म्हणूनच त्यांना शक्य होईल त्यांनी पिंपळाच्या वृक्षाला 10 प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे आर्थिक अडचणी कधीच उद्भवणार नाहीत. 6. घरात किंवा दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णांची मूर्ती किंवा फोटो पूर्वेकडील भिंतीवर असावे. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. 7. ज्या ज्या वेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जाता त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ म्हणजेच नारळ कुंकू अर्पण करून विसर्जित करावे. याचे सूत्र हे एकच, यामुळे फायदा नक्कीच होतो. 7. खाण्यापिण्याचे बंधन पाळा किंवा नका पाळू, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा जरूर लावावा. याचा परिणाम असा होतो की घरात लक्ष्मी स्थिर होते. 8. अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी रात्री दही भात सुक्या कागदावर ठेवून त्यावर हळदी कुंकू टाकावे व तो कागद बाथरूममध्ये पाणी जाण्याच्या ठिकाणी ठेवावा किंवा खिडकीत ठेवावा व सकाळी ते घराच्या दक्षिण दिशेला टाकून द्यावे. याचा परिणाम असा होतो की आपल्या घरातील अदृश्य शक्ती यामुळे तृप्त होऊन सुखसमृद्धी लागते. यात आनंदी वातावरण निर्माण होते.
9. रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा पहिला घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावेत. परिणाम आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडत नाही. 10. प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून उंबऱ्यावर लेपन करावे. याचा परिणाम असा होतो की नकारात्मक अदृश्य शक्ती घरात असल्यास घर सोडतात व बाहेरून येणाऱ्या वाईट शक्ती घरात येऊ शकत नाहीत. मित्रमैत्रिणींनो, हे उपाय करा व आपले जीवन सुख, समाधानी व समृद्ध करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.